100% पोलीस भरती करण्यास वित्त विभागाची मंजुरी. राज्यात तब्बल 17,471 पोलिसांची भरती होणार, तर इतर विभागांना 50% पदभरतीची मंजुरी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 22-23ची पोलीस भरती विद्यार्थी मित्रांनो 26 फेब्रुवारीला चालू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, सर्व GR आलेले आहेत. ओके, तोवर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 9 फेब्रुवारी 2024चा GR आहे. 2022-23ची जी काही पोलीस शिपाई भरती त्यांच्या रिक्त जागा बघू शकता. तर नंदुरबार जिल्हा देण्यात आलेला आहे. इथं नंदुरबारमध्ये विद्यार्थी मित्रांनो किती जागा आहेत, तर नंदुरबारच्या या इथं जागा दिलेल्या आहेत, त्यांनी 168 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर जळगावच्या आहेत 228 जागा आहेत. अहमदनगरच्या यांनी दिल्यात 29 जागा, धुळ्याच्या दिल्यात 64 जागा आणि नाशिकचा विद्यार्थी मित्रांनो इथं दिलेला आहे, परंतु नाशिकचा सुद्धा GR जाहीर झालेला आहे. अशा बऱ्याच ज्या काही रिक्त जागांचे जे GR आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर इथं 4 जिल्ह्यांचे आपण बघितलेले आहेत, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, धुळे. हा GR कधीचा विद्यार्थी मित्रांनो? हा GR 9 फेब्रुवारीचा GR आहे. ओके, 26 फेब्रुवारीला जाहिरात 100% पडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा जिल्हा पाहूया, तर नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई. तर नाशिकच्या विद्यार्थी मित्रांनो 93 जागा आहेत नाशिक ग्रामीणच्या. GR बघू शकता, तारीख बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे, 9/2/2024ला जाहीर रिक्त जागा 2022-23ची शिपाई भरती इथं बघू शकता, हायलाईट केलेला आहे. नाशिक ग्रामीण नंतर कोणता जिल्हा आहे? नंदुरबार. तारीख बघा GRची 13/2/2000, इथं बघा 13/2/2024. ओके, एकदम प्रॉपर माहिती घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो. 22-23ची शिपाई भरती इथं बघू शकता. तर किती जागा आहेत? 151 जागा आहेत नंदुरबार पोलीस शिपाईच्या. त्यानंतर पुढचा जिल्हा बघू शकता, तर पुढचा जिल्हा नंदुरबारच आहे. ओके, आपण सांगितलं हे. त्यानंतर पुढचा कुठला आहे? अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये बघा हायलाईट केलं GR बघा, तारीख बघा 14/2/2024ची तारीख आहे. 2022-23ची पोलीस शिपाई भरती म्हणजे 2024ला होणार आहे आता. ओके, ही तारीख बघू शकता 24 GRची 22-23ची भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. 25 जागा आहेत. ओके, या 25 जागा आहेत, या चालकच्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो 25. त्याच्यानंतर बघा हा शिपाई बघा, अहमदनगर शिपाई 25 जागा आहेत. त्याच्यानंतर हा चालकच्या विद्यार्थी मित्रांनो 39 जागा आहेत. हां, 39 जागा आहेत 2022-23 हे बघू शकता, सगळ्यात महत्त्वाचं सही पण आहे इथं. त्यानंतर पुढं जिल्हा कोणता दिला आहे? धुळे बघू शकता.
तर इथं ओळखते का बघा, धुळे. ओके, धुळ्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो GR कधीचा आहे तर 13 फेब्रुवारी 2024ला GR जाहीर झालेला आहे. रिक्त जागा 57 जागा धुळे पोलीसच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही GR सांगितलेले आहेत, बऱ्याच जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. टेलिग्राम चॅनलवरती जे काय आणि भरपूर जिल्ह्यांचे जे GR आलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. ओके, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, लेखीचा अभ्यास झाला नसेल तर लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे, 100% रिझल्ट देणारी संस्था कोल्हापूरमध्ये आहे. ओके, तुम्ही येथे येऊन क्लास जॉईन करू शकता आणि पोलीस बनण्याचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. चॅनलवरती नवीन जी माहिती मिळवण्यासाठी पोलीस भरतीबद्दल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.